खारेमळा कुपवाड येथील अष्टविनायक फाउंडेशनच्या वतीने गरीब विद्यार्थ्यांना रोख रकमेसह वर्षाचा संपूर्ण शैक्षणिक खर्च उचलण्यात आला आहे. प्रत्येक वर्षी दोन गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक खर्च देण्यात येतो. सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम अनेक जणांनी सुरू केल्याची माहिती अष्टविनायक फाउंडेशनचे अध्यक्ष महेश निर्मळे यांनी दिली. आयर्न अमृत सूर्यवंशी आणि अनुज अमृत सूर्यवंशी या दोन भावांना मदत केली. अनुक्रमे इयत्ता चौथी आणि इयत्ता सहावीमध्ये शिकत असून शालेय दप्तर, रोख रक्कम असा एकूण वर्षाचा खर्च देण्यात आला. फाउंडेशनच्या महिला सदस्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. यावेळी आरती माळी, मंजुळा गणाचारी, श्रेया काटे, श्वेता निर्मळे, दीपा पाटील, सविता बिरादार, दीपा जमदाडे, मंगल पाडळे, वैशाली कोष्टी, स्वाती एवळे यांच्यासह अष्टविनायक फाउंडेशनच्या महिला सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मदत केलेल्या विद्यार्थ्यांचे पालक गरीब असून वर्षभर मुलांना शैक्षणिक कार्यात अडचणी येऊ नये यासाठी देण्यात आलेल्या मदतीबद्दल मंडळाच्या सामाजिक कार्याचे कौतुक होत आहे. अष्टविनायक फाउंडेशन सामाजिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर असणारे मंडळ असून वर्षभर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात.